नमस्कार, आज आपण श्री कृष्ण जन्माष्टमी ला बनवले जाणारे सुदाम्याचे पोहे बनवणार आहोत. तर हे गोड पोहे कसे बनवतात ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर हे पोहे अगदी झटपट तयार होतात आणि खूप छान चविष्ट असे तयार होतात. तर इथे आपण एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी जाड पोहे घेणार आहोत. जाड पोहे आपण कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्हाला जर जाड पोहे वापरायचे नसतील तर तुम्ही पातळ पोह्याचा वापर करू शकता. तर इथे आता हे पोहे भिजवण्यासाठी आपण पाण्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर दूध वापरायचं असेल तर दुधाचा वापर करू शकता. तर इथे आपण पाण्याचा वापर करणार आहोत. काय काय वेळेला काय होतं, दुधाचा वास आवडत नाही, म्हणजे अगदी दिवसभर जर हा प्रसाद आपण वाटायचा असेल तर मग दुधाचा वास थोडा वेगळा येतो. तर इथे शक्यतो पाण्याचाच वापर करा आणि पाण्याचा अगदी कमी पाण्याचा वापर करायचा. एकदम मऊसर जर हवे असतील तर तुम्ही जा थोडंसं जास्त पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपण आता एक चमचा सफेद तीळ भाजून घेणार आहोत. तर इथे तुपाचा वापर न करता स्लो गॅसवर आपण काजू आणि तीळ छान भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर काजू आणि तीळ आवडत असतील तर तुम्ही वापर करा, नाही नसेल आवडत तर नाही केला तरीसुद्धा चालेल, पण तिळाने छान असा स्वाद येतो, नक्की तिळाचा वापर करा. तर इथे आता तीळ आणि काजू आपण भाजून झालेले आहेत. काजू आणि तीळ आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपण अर्धी वाटी, ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी आपण गुळाचा वापर करणार आहोत. तर इथे आता पाण्याचा वापर न करता इथे आपण गूळ अशा पद्धत म्हणजे स्लो गॅसवरच आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. तर सतत परतवत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता स्लो गॅसवरच आपण गूळ छान विरघळलेला आहे आणि ज्या वाटीने अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने ओला नारळ घेतलेला आहे. तर इथे आपण अर्धी वाटी ओला नारळ घेतलेला आहे. तर इथे पाण्याचा वापर, तुम्हाला जर पाणी थोडंसं हवं असेल तर तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. तर स्लो गॅसवर अशा पद्धतीने गूळ आणि पोहे छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच गूळ आणि खोबरं छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि अगदी खोबरं आणि गूळ एकजीव झालेला आहे. तर इथेच आपल्याला आता तीळ आणि काजू आपण जे भाजून घेतलेले आहेत ते आपण मिक्स करून घेणार आहोत. तर आता तीळ आणि काजू आपण गूळ आणि खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्हाला जर तूप आवडत असेल की साजूक तूप, तर तुम्ही इथे एक चमचा साजूक तुपाचा वापर करू शकता. शक्यतो हे पोहे असेच बनवतात, तर नक्कीच अशा पद्धतीने एकदा हे पोहे बनवून बघा. इथे आपण जायफळ पावडर आणि वेलची पावडर मिक्स अशी आपण इथे वापरणार आहोत. तर आता आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर मिक्स करून झालेली आहे. इथे आता एक मिनिटभर आपण छान परतवून घेणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि लगेच आपण हे सारण आहे ते पोह्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत.
तर इथे साधारण पोहे आपले नरम झालेले आहेत आणि आता आपण हे सारण पोह्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर हे पोहे तुम्हाला जर आणखीन मऊ हवे असतील तर इथे थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही हे पोहे बनवून बघा, अतिशय चविष्ट असे हे पोहे तयार होतात. तर ते कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये तयार होतात. तर हे पोहे तुम्ही अगदी मुलांच्या टिफिनमध्ये, मधल्या वेळेत किंवा अगदी सकाळच्या नाश्त्यालासुद्धा खाऊ शकता. तर इथे हे साधारण कडक पोहे होतात, तर तुम्हाला जर नरम हवे असतील तर तुम्ही इथे थोडंसं जास्त पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता गूळ आणि खोबरं मिक्स करून झालेले आहे. तर इथे आता पाच ते दहा मिनटं आपण हे पोहे असेच ठेवून देणार आहोत. म्हणजे गूळ, खोबरं आणि वेलची पावडरचा आणि जायफळ पावडरचा छान असा स्वाद येतो. तर इथे आपण दहा मिनटं झाकण ठेवून हे पोहे असेच ठेवून देणार आहोत. तर नक्कीच श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी असा हा प्रसाद बनवून बघा, अतिशय चविष्ट असे हे पोहे तयार होतात. तर इथे आपले हे सुदाम्याचे पोहे तयार झालेले आहेत. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.